सो मित्रांनो, हे आहेत गौरीची फुलं, म्हणजे इंदवीची फुलं असे सांगितले तरी चालेल. तर मित्रांनो, भरपूर आपण शोधून तिकडे थकलो म्हणजे. सो हे नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी चाललो जंगलामध्ये, आमच्या गावच्या जंगलामध्ये चाललो गौरीची फुलं पाहायसाठी. आणि गौरीची म्हणजे इंदवीची इसी पण त्याला म्हणतात, दोन नाव आहेत त्याला, गौरीची फुलं, इंदवीची फुलं. आणि गौरी चालवतात ती गौरीची फुलं घेऊन जातात. पण आपण चाललो आहे फुलं पाहायसाठी. आणि आपण अगोदरच एक लोकेशन बघितली होती जी काही जिथं भरपूर अशी आपली गौरीची फुलं होती, पण यंदा आहेत का नाही माहिती नाही. तर आता तेच लोकेशनवरती चाललो आहे फुलं पाहायसाठी. आता बघितलेले नाही मिळत, म्हणजे नेमकी आहेत का नाही माहीत नाही. पण मी आहे आणि माझे जोडीला आपला हा बघा आपला पार्टनर आहे, जो की आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो. आणि आपल्या मागे आहे काय आपला पार्टनर. <laughs> तर आम्ही तिघेजण आहोत आणि चाललो आहे आता गौरीची फुलं पाहण्यासाठी. चला तुम्हाला पण दाखवतो. तो मित्रांनो, समोर बघा एकदम किती धोरी आली ते डोंगराला आणि पावसाचा मौसम बनलेला आहे, म्हणजे पाऊस कधी पण येऊ शकतो. तरी पण आपण चाललो आहे. आपल्या सत्री आहे सोबत आपल्या पार्टनरकड. मित्रांनो, पाऊस पण काही थोडा थोडा चालू झालेला आहे आणि जास्त पाऊस आला नाही पाहिजे ना तर आपल्याला पुरा भिजवल. पण जंगल पाहना कसा दिसत आहे, एकदम जबरदस्त घन्नाट. त्या पहा ना, एकदम असा झाडी आहे ना पुरा एकदम, त्या झाडीतून असा रस्ता आहे एकदम बहुत डेंजर. सो मित्रांनो, आपल्याला एक जागा पाहायला भेटलीत, परंतु ती काय आता सध्या चांगल्या कंडिशनमध्ये नाही मिळत. ही बघा, ही समोर दिसतात का, ही बघा, ही पण गौरीची फुलं आहेत इंदवीची, परंतु याला काय ही मेलेली आहे, त्याची गेलेली आहे, केस गेलेले आहे पुरे, काय चांगली पाहायला मिळत नाही. पण आपण दुसऱ्याकडे जाऊ, तिकडे पुढं अजून आहेत दुसरी फुले, तिकडे जाऊन बघूया. तिथं आता आपल्याला भेटायला पाहिजेत. इथे तर काय आपल्या चांगल्या कंडिशनमध्ये नाही आहेत. चला पुढे जाऊ. तर मित्रांनो, समोर काय पाण्याचा आवाज येऊन राहिला आहे. खालती हॉली आहे समोर आपल्या. हा बघा पाण्याचा किती आवाज येतो, चला दाखवतो. ही बघा, ही काय अशी हॉली आहे इकडचे. हे बघा, ही हॉली आहे, खालती पाणी चाललं आहे एकदम जबरदस्त. तर मित्रांनो, दुसरं काय एकदम जबरदस्त. या साईडला पण अशी कुठंतरी बघली तर मी, पण यंदा काय दिसा नाही, काय नेली काय आहेत काय माहीत नाही, पण फुलं सापडली पाहिजे आपल्याला याचे. तर मित्रांनो, फायनली लोकेशनवरती मी पोहोचलेलो आहे, पण इथं काय फुलं पाहायला भेटत नाही, म्हणजे नेमकी नेली की काय माहीत नाही कोणा. पण नांगतो ही बघा, इथं लोकेशन आहे. हा, इथं इकडेच फुलं होती, तरी मी इथंच घुसेल होतो, पण यंदा काय दिसत नाही मिळत. पण बाबा भोकाड आहे, तरी पण नांगायचा प्रयत्न करू याच्यातशी.
और भाई थोडा भोकाड आहे. हा हा, हा इथं होती, इथं ही पाय इकडं होती. इकडे काय फुलं ना दिसाय ती नेमकी.
एक काटा कुठला?
कसा काय सांभाळून नाही जरा. तर काय फुला तर ना आपल्याला पाय दिसाय, पण नेमकी कुठं गेली काय माहीत नाही, काय नेली एखाद्याने. कारण की अगोदरच आपण याच्या पहिल्या एकदा व्हिडिओ बनवला होता, तेव्हाच आपण लोकेशन दाखवली होती का इथं इथं फुलं राहतात. या वर्षी तर काय तिथं काय नामो निशाणच नाही, त्याचं झाड पण नाही दिसाय. गेले कुठं काय माहीत नाही. इकडे आहे बघा, ह्या लोकेशनवरच असत. पण आपण टेन्शन घेऊ नका, आपण दुसरीकडे ढूंढूया, दुसरीकडे शोधूया. चला इथला जाऊ द्या लोकेशन. तर मित्रांनो भरपूर फिरलो, काही फुलं भेटली नाही आपल्याला, परंतु आता एक लोकेशन भेटलेली आहे, म्हणजे दुसऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर यो पहा, यो एखाद्याचा पलाट आहे, ते पलाटात आहात. तर आता चला पलाटात घुसू. व्यवस्था झापा आहे. तर आता हे पलाटात आहे, म्हणजे तो झापाला झापा, ही पलाटात हात फुलं वाट. तर बघूया नेमकी सापडली तर सापडली. इकडे तिकडे तिकडे. तर चला मित्रांनो, फायनली फुलं भेटलेले आहेत. म्हणजे आपण भरपूर सारा फिरलो तिकडं, भरपूर लोकेशन फिरलो, 5-6 लोकेशन फिरलो, पण एक पण लोकेशनवर आपल्याला फुल भेटला नाही. एक जागी भेटला ते पण मरेल मरेल होता. पण फायनली आपण दुसऱ्याच्या शेतामध्ये घुसलो, शेतामध्ये बरोबर होते. म्हणजे तिकडे असं मोकळ्या जागेवर ते नसतातच, पण शेतामध्ये कुठे ना कुठं आपल्याला भेटते. फायनली भेटलेले आहेत फुलं. हे बघा समोर हे दिसतात का, इथं आहेत, ती इथं फुललेले आहेत, त्या इथे एक आहे. हा, इथं काय भरपूर सारे फुलं आहेत, एकदम जबरदस्त. जवळून दाखवतो. तर मित्रांनो भरपूर सारे फुलं आपल्याला म्हणजे भेटलेली आहेत तिथं. हे बघा, पण आता सध्या म्हणजे हे पाय, ही कोमतसारखी गेली ती पाय, ही कोंबलेली आहेत आणि आता फुले लागली, ते दोडा आता आलं असतील. हे रे सांभाळून जरा, नाही तर काय पण असायचं. ही आहेत आणि तिकडे पण आहे दुसरी पण कोमेजलेली आहेत. आणि ही जे आहेत ना, ही ताजी आहेत थोडी. ही बघा, ही दोन खुडतो अशी. ही बघा दिसत आहेत काय ही फुलं. आणि इकडं पण आहेत, म्हणजे या साईडला पण असतील. हा, ही बघा इथं, ही पहा इथं, या इथे एक आहे फुल, इथं इथं असतील, आतमध्ये पण असतील तिकडं. माझ्या हातामध्ये तुम्हाला दिसत असतील मित्रांनो, ही एकदम ताजी फुलं आहेत, ही बघा. आणि ही आहेत, ही इंदवीची फुलं आहेत, याला गौरीची फुलं म्हणून पण म्हटलं जातं. तर ही बघा इथं दोडा आले, इथे बघा हा दोडा दिसतो तुम्हाला, हा दोडा. आणि दुसरं हे बघा इथं, हे बघा, हे किती मोठाले दोडा आहेत हे बघा, हे भरपूर मोठे दोडा आहेत. आणि हे दुसरं आता हे फुलेल इथं, आणि हे दुसरं मोठाले दोडे आहेत हे पहा, असे त्याला दोडे येतात. आणि ते ही इंदवीची फुलं आहेत. आणि तुमच्याकडे याला काय सांगतात काय मला कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडे याला इंदवीची फुलं सांगतात, गौरीची पण फुलं सांगतात. आणि जेव्हा गौरी चालवली जाते ना, तेव्हा ही म्हणजे ही फुलं घेतली जातात तर गौरी चालवण्यासाठी. तर अशी काय भरपूर छान दिसत आहेत एकदम मस्त की. हे बघा.
सो मित्रांनो, हे फुल बघा, हे फुल किती सुंदर दिसतं. आणि त्याचे झाड बघा, हे झाड आहे ना, हे बघा, ह्याची पानं कशी असतात, ही पहा, ही एकदम लांब लचक अशी पानं पूर्ण. ही पहा, ही जालीची कशी पानं आहेत, ही जालीची थोडी पण ही रुंद आहेत आणि तोकूड आहेत, पण लांबीला तर एकदम तसेच दिसत आहेत. हे पहा, आणि एका असे हिचे बूड असत हे पहा, आणि हे दोडं पण भरपूर आहे त्याला लागलेले हे पहा. सो मित्रांनो, हे आहेत गौरीची फुलं म्हणजे इंदवीची फुलं असे सांगितले तरी चालेल. तर मित्रांनो, भरपूर आपण शोधून तिकडे थकलो, म्हणजे भरपूर लोकेशन फिरलो, पण आपल्याला भेटलीच नाही. पण फायनली या शेतामध्ये भेटलीत, म्हणजे कुणाचाच तरी शेत आहे तिच्यामध्ये आहेत फुलं आणि आपल्याला फायनली भेटलेली आहेत. हीच आहेत गौरीची फुलं, इंदवीची फुलं. तर मित्रांनो, लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.